तीनदा तवा ढकलून देताय अव चुलीवरनं, माणूस आहे काय?
एवढं हे घे तवा घे. ही चूल अजिबात स्वयंपाक फेपाक करा नाही. उठीत मग उभा बाजूला उठ. आ मजा लावली काय तू? गप बसतोय तिथं, लागली पाक माझ्या डोक्यावर चढायला. ती उचल टोपलं नाही टाकीन ते बी तिकडं गोरा मोर. बोलवलं होतं का?
दादा जेवले ते तिथंच.
तिथं जेवले तर म्हणजे दररोज तिथं जेवते, तू बोलवते का नाही?
अव इथंच जेवत्यात, पण तिथं जेवल्यात, तिथला स्वयंपाक लवकर झालाय. मला बरं वाटत नाही म्हणून शिना उशीर झाला आज.
म्हणून शिना आज 3-4 दिवस झालं माझ्या बापाला जेवायला बोलवलं नाही काय?
अव बोलवलं बोलवलं नाही मी म्हणलं का?
आ?
का बोलवत नाही म्हणलं?
काय म्हणते मग? 3-4 दिवस झालं भाकरी करून दुसरे तिच्या कुंड घेते या ज्योती कुंड, आणि म्हाताराला तिथं जेवायला सांगते माझ्यानं होत नाही म्हणून जेवा तिथं म्हणून.
मी ज्योतीला भाकरी कर म्हणलं नाही, ज्योती करत होती भाकरी. मला तीनदा टोमणा हाणू नका.
त्यांना टोमणा हाणणं तुझं काय चाललंय काय नेमकं?
तुम्ही उठा बरं इथनं जा.
आ?
तुमच्यामुळे तर माझ्या मागं लागलंय काय काम. जा तुम्ही इथनं उठा.
लागू दे की, चांगलं काम लागू दे. तुला काय पैसा कमी आहे का काय कमी आहे?
तर काय करायचं, लय पैसा आहे माझ्यापाशी.
हा? शिळी इकली उद्या गाई एक चिली एखादी, पैसाच पैसा, कुठं कमी आहे तुला?
आणि तुम्ही काय ऐकू द्या चाल का मला?
न्या जा एक जा. 4 दिवस झालं बुकटा पाडलाय आमचा.
दवाखान्यात जायला सांगितलंय मोठ्या दवाखान्यात डॉक्टरनं, तर त्या दवाखान्यात नेणं झालं का तुम्हाला बोलताय?
कशा पाय तुला दवाखान्यात न्यायचं? हो.
गाठ उठली गाठ कमरेला.
बोलव आई बापाला मग. आई बाप नाही ती काय?
राम आई बापानी का बघायचं?
काय बघायचं म्हणजे?
काम तुमची करायची सगळं, गुरं फिरण. आई बाप जा इथनं उठा तुम्ही जावा इथनं मायापाशी.
मिरच्या लागते त्या. एवढी आजारी आहे, 2-3 दिवस झालं झोपून आहे. आली का तुझ्या आई मायाची आली का बाप माया झाला बघाय?
त्यांना सांगितलंय का मी आजारी आहे म्हणून?
हा सांगायचं नाही, माझी काय गरज आहे फोन करायची त्यांना?
का फोन केलता तुम्ही?
जेव्हा बोलवलं तेव्हा येतोय तू म्हणून आली नाही ती. स्वतःच बघत बसते, दुसऱ्याचा विचार करत नाही ती.
तुमची अहो तुम्हाला किती माया आहे?
आणि मी का तुझी माया करू?
आ मग कशाला इथं तंडत बसलाय मायापाशी?
हा तू माझ्या बापाला माझ्यातलं खाऊन का जेवाय बोलवलं नाही ही पहिलं कारण सांग.
अहो का मला बरं वाटत नाही म्हणून शिना मी बोलवलं नाही असं म्हणत नाही, बोलवती.
मग कसं म्हणते?
ज्योतीनं तिथं स्वयंपाक केलता, तिथं जेवल्यात आहे. उगा मला तंडू नका इथं, इथनं उठून जावा तुम्ही पाड दिसणं.
त्या दिवशी इथंच भाकरी केलेलं टोपलं कुठं टाकलं होतं माहित आहे ना? आता तर माझ्या समोर आहे. आणि इकडं म्हैस आहे, इकडं कालवड आहे. काय उठून जावा उठून जावा तसलं तीनदा इथं टोमणं हाणत बसायचं नाही.
तुम्हाला काय करायचंय ते करा. काय कारण की तुम्ही सुधरायचं सुधरायचं लक्षण नाही की तुमच्यात.
आम्ही चांगले चांगल्याला सुधरवणार आणि तुम्हाला सुधरवणार की.
हा सुधरवायची लक्षणं नाही ती तुमच्यात. एवढा आजारी आहे, बरं नाही माणूस, कसं करतय, लेकरा बाळाला करून घालतय. ज्योतीनं 2 दिवस केलं तर लगे मला टोमणा हाणायला लागलाय. आ तिला माया आली तिला, पण तुमचं काय म्हणते ती तसं मन एवढं
तिला खरं कारण माहीतच नाही ना, त्यामुळे ती माया करणारच आहे. तिला खरं कारण कळल्यावर म्हणेल की काय बी एवढी बेकार आहे, लगे बोलून दाखवल तिथं. ती तर माझ्या पुढली आहे.
आहे वय.
हा
असं का सगळे तुमची जायती, माझं कोण नाही तर.
मला काय बोलू नका, इथनं उठून जावा तुम्ही. उगा तोंडाला तोंड लावू नका मला एक तर बस वाटत.
घरात बसलं उठून जावा, बाहेर बसलं उठून जावा, कुठं नेमकं जायचंय उठून?
कुठं जायचं तिकडं जायचं, इथं थांबायचं नाही.
चली तिकडे दे टाकून, उठतो इथनं. माझ्या घरात बी राहणार राहणार बी. तुला मागं बी सांगितलं.
भाकरी सुद्धा माणूस करू दे ना का काय, नीट खाऊ दे नाही, दुखणं आलंय का बसा गे.
हा तिकडं तिकडं टाकून दे,
उगा येड्यावणी करायचं,
मी हातानं उचलून फेकून देईन तिकडं.
फेकून द्यायला लागला या. जावा इथनं उठा.
जावा इथनं उठा म्हणजे.
लेकरा बाळासनी ठेवू द्या करून मला. तुमच्यासाठी कोण लागलंय करायला आणि ठेवायला?
आणि तो कुठे जेवाय घातलंय मला आणि माझ्याकरता स्वयंपाक केलाय.
कोण लागलंय तुम्हाला घालायला करून तर स्वयंपाक? कोण लागलंय? आ
तुझ्यासारखी बायको शाने शाने माणसाला नको आहे.
नको तर तुम्हाला नको आहे ना, मग विषय कट होतो.
हा
इथं इथं बसायचं ना आणि बोलायचं नाही. जावा इथनं.
बसायचं नाही आणि बोलायचं नाही. ती भाकरी बंद कर पहिले, चूल पेली जाऊ.
तुम्ही इथनं उठा बरं का, सांगते तुम्हाला. उगा माझं डोकं तापवू नका तुम्ही.
तू ती भाकरी पहिले बंद कर. किती जर जवळ ओढून घेतलं टोपलं राहणार आहे का तुझ्यापाशी?
अव असं इतकं पण आती करून माणसानं लय आती चांगलं नसतं काय.
हा काय घातलंय?
आण पाणी.
आण पाणी. मग तिनं करून घातले, मग म्हाताऱ्याला बोलवाय तुम्हाला नीट अर्धी अर्धी खायची ना.
कसं बोलू?
हा
अव तीच म्हणली ताई इथं तुमच्या पुरतं करते मी, तिथं करून शिना मग दादाला जेवाय घालती. ती म्हणली म्हणून मी हाक मारली नाही. तिनं जशी म्हणली नसती तर मी इथं मामाला बोलवलं असतं. तुम्ही माझ्या संग तोंडू नका बघा, तुम्हाला सांगते बघा. जावा तुम्ही इथनं उठा. तुम्हाला माहित तर काय, आणि ते घरी असता का तुम्ही?
जावाय कुठं जावा?
वा तुम्हाला माहित तर काय नसतं.
हा माहित नसतं म्हणजे दादानी मला सांगितलंय जेवाय देखील मला बोलवलं नाही म्हणला तिनं 2 दिवस झाले.
आ म्हणले तर ना, म्हणू दे.
म्हणले तर म्हणू दे म्हणजे.
त्यांना माहित नसेल ज्योती मला म्हणलेली किंवा ज्योतीनं सांगितलं नसेल. तीनदा तवा ढकलून देता व चुलीवरनं. माणूस आहे काय?
येऊ काय येऊ घे खावा घे ई चूल अजिबात स्वयंपाक फेपाक करा नाही. उठीत उभा बाजूला उठ. हा मजा लावली काय तो? ग बसतोय तिथं लागली पाक माझ्या डोक्यावर चढायला. ती उचल टोपलं नाही टाकीन ते बी तिकडं गोरा मोर.
माणूस आहे का काय चित्रा फित्रा बाय?
काय असाय ते असू दे, उचल पट करणार ना ते बी then पराफेरात फेकून तिकडं.
एवढं बेकार माणूस असेल वाटलं नव्हतं मला.
मजा लावली काय?
माझ्या वळला गे तवा.
हा
माझ्या तुम्ही लावली हो माझी. तुम्हाला काय झालं सुधारचाल वाटलं होतं, पण तुमची काय वाईट आवाज भावना तुमची लय वाईट.
तर जी लई चांगली ज्याला सांभाळतंय जी त्याला देखील तुम्ही जेवाय बोलवत नाही.
माहित नसतं त्याला, घरी घरी ज्याचा पाय ठरायला नसतो त्याला काय माहित आहे?
हा बरोबर आहे, घरी पाय नुसतं ठरायला आणि ज्याला काय नसतं त्याला माहित.
नुसतं बोलायचं तेवढं माहित आहे. ठरायला आपला एवढी माया आहे तर करून घालायचं ना, मग हातानं करायचं आणि घालायचं.
मग त्या बापानं मला रान दिलं त्यात तुम्ही कशाला राहताय? मी हातानं करून घालतो, तुम्ही जावा की सगळी निघून. मग
माहित तर काय नसतं, नुसतं बोलायचं.
नुसतं बोलायचं, नुसता कालवा लावला काय इथं बसून बसून?
ए, जावा इथनं.
गप्पे.
गपाय.
देणी एक नाही तर मग.
नुसता तमाशा लावला या माणसानं.
शेमग्याला चुकली होती काय?
कुशाल तवा ही भाकरी करते आवाल.
ते चूल देखील देईन फेकून, खाती केलेली भाकर नाही देईन टाक.
लावलाय वा कुशाल, तुम्ही तवा पाडताय, काय करताय, नाटक लावली ती या. आ?
जाय पाजण्या, काम ना धंदा हरी गोयना बेना कामाला कोटाना. दारात माझ्या बसून माझ्या दारात बसून दररोज तमाशा करत जाऊ नको.
मग जावा तिकडंच, काळा करा जावा तुमचं. काळा करा जावा तुमचं, जावा इथनं तुम्ही.
हालायचं बघ तू इथनं.
तोंड सुद्धा दाखवा येऊ नका आम्हाला इथं. जगू द्या आम्ही कसं कसं जगतोय आम्ही.
माझ्या बापाचं घर आहे आणि मी हलतोय काय?
आम्ही जगतोय ना, जगू द्या आम्हाला.
काय तुमचं इथं जगायचं काय?
आ?
तुमचं इथं जगायचं काय आहे? काय आहे तुझं ते इथं तू जगणार आहे?
काय आहे तुझं माहित नाही काय?
काय?
काय आहे ती?
काहीच नाही.
काय कसं नसतं?
मग कुठं काय आहे तुझं जगायला? आम्हाला जाऊ दे म्हणजे दुसऱ्या जेव्हा तू जगती ती जगती ना, अजून आम्हाला जाऊ दे म्हणते काय?
तुमचं काय आहे इथं?
हं?
माझ्या पोरांचं काय नाही का?
काय काय नाही, माझ्या बापाचं रान आहे, बापानं मला दिलंय. तुझं काय आहे इथं?
तुमच्या बापानं तुम्हाला दिलं, तुमची पोरं आहे ती तुमच्या टकुरीवर नाचायला.
हां. मी काय देत नाही, मी इकून टाकणार.
देत कसं नाही?
मी इकून टाकणार.
दिवसा चांदणे दिसतील की.
हो काट का जाय ना दुसऱ्याला देऊन टाकणार आणि रिकाम होणार.
होय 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 होय, कोण घेतय बघते गे.
पोरांना बी देत नाही आणि तुला बी देत नाही. काय करायची करा, जाऊ जाऊ.
होय, काय करायचं ते करा, जावा जावा अजून.
तुमचं लय झालं. उठलं की तमाशा, उठलं की तमाशा. आता जाऊन टाकून इथून तुमच्याकडे बघतो, एक एक भांड धागडानं चिचतो त्याशिवाय तुम्हाला कळत नाही.
टाकल्याशिवाय तर आपल्याला बोलाय नेट नका काय यायला.
हा. धावतोच तुम्हाला नुसतं आल्यावर माघारी कसं आहे ते.
हला हला, येऊ ना, तोंड दाखवा सुद्धा येऊ नका.
आल्यावर धावतोच कसं आहे ते.
ए जावा, येऊ नका माघारी.
हा. येऊ नका माघारी म्हणजे तू कोण आहे?
कशाला आला आता माघारी?
तू कोण आहे सांगणारी?
आ?
तू कोण आहे?
तवा करताय पालतात माणूस आहे काय तू? माणसाच्या मापचा माणूस आहे काय?
ए कालवा बंद कर माझ्या घरापाशी, अजिबात कालवा करायला नाही,
आ? आणि पाणी खाऊ देत तवा पोळा मला कसला इथं.
नाहीतर बघ मग टाळीन उलटी.
हाला. नसल तेवढं माणूस घरात बरं आहे, शांतता तर राहते. घरात आली की रक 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 हाय सारखी.
कालवा बंद कर पहिला.
हिथंच कशाला हे करताय, घेराट्या घालताय, जावा गे.
जा.